नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता's होमी किचनमध्ये. आजची रेसिपी आहे ती मिरचीची खरड्याची आहे. जेव्हा पण आपल्याला आवडीची भाजी आपल्याला नसते तेव्हा आपल्याला जेवण जात नाही, तर अशा पद्धतीचा मिरचीचा खर्डा तोंडी लावण्यासाठी जर आपण करून ठेवला तर तो आपण कधीही आपल्याला जेवणामध्ये खाता येतो आणि हा 20 ते 25 दिवस फ्रीजमध्ये आपण हा स्टोअर करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने केलेला खर्डा आहे तो एकदम झणझणीत आणि चविष्ट बनतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी 25 ते 30 मिरची घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आहेत त्या दोन प्रकारच्या आहेत. अर्ध्या मिरच्या आहेत त्या तिखट आहेत आणि अर्धी मिरची बिना तिखटची आहे. कारण की काही जास्त तिखटवाल्या मिरची घेतली तर खर्डा एकदम जास्त तिखट होतो, त्यामुळे मिक्समध्ये मिरची घ्यायची आहे. आणि त्या मिरच्या मी थोड्या धुवून घेतलेल्या आहेत पाण्यामधून आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि नंतर मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये 25 ते 30 लसूणच्या पाकळ्या घेणार आहे. इथे ह्या छोट्या गावरान लसूणच्या पाकळ्या आहेत, त्यामुळे एकदम छोट्या छोट्या आहेत. लसूण जर मोठी असेल तर थोड्याशा एक 15 एक पाकळ्या तुम्ही यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने घातल्यानंतर मी पाणी न घालता हे मिश्रण येते मिरची आहे ती बारीक करून घेतलेली आहे, पण थोडासा भरड असा काढून घ्यायचा आहे, जास्त बारीक मिरची करायची नाही. आता इथं बघू शकता मी 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, मिरची ही बारीक करून आपण घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक लोखंडी कढई ठेवून आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. कढई थोडीशी गरम झाली की मग आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये या पळीनी 3 पळ्या तेल घालून घेणार आहे. बघू शकता इथं तुम्ही या आकाराची पळी आहे, तर याने मी 3 पळी घातलेली आहे 30 ते 32 मिरच्यांसाठी. त्यानंतर आपण यामध्ये नंतरही तेल जर आपल्याला आवश्यकता वाटली तर नंतरही आपण ॲड करू शकतो, पण सुरुवातीला मी 3 पळी घालून घेतलेले. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा एक 2-3 मिनटं परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट मी थोडीशी घातलेली आहे यामध्ये आणि त्यानंतर थोडंसं 2 मिनटं परतल्यानंतर लगेच त्यामध्ये हळद घालून घ्यायची. आता इथं मीठ आपण मिरचीमध्ये घालून घेतलं होतं, त्यामुळे मी यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. आणि त्यानंतर आपण जी मिरचीचं भरड काढून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे सगळा. आता सुरुवातीला याचा कलर आहे तो एकदम हिरवा दिसतो आणि कांदाही आपला अजून ट्रान्सपरंटच दिसतोय. हे जेव्हा मिश्रण भाजलं जाईल चांगलं तेव्हा त्याचा कलर आपोआप चेंज होत जातो. तर तुम्ही एकदम स्लो गॅसवरती हा मिरचीचा खर्डा आहे तो भाजून घ्यायचा आहे. हा खर्डा बनवायला वेळ जास्त लागतो आणि जेवढा चांगला तुम्ही हा खर्डा आहे तो परतला जाईल तर तेवढे चांगला खर्डा आपला जास्त दिवस टिकला जातो. तर अशा पद्धतीने एका स्लो गॅसवरती मी भाजून घेते. आता थोडा थोडा कलर याचा बदली होत चाललेला आहे, परंतु हा खर्डा परतत असताना सतत हलवत घ्यायचा आहे. बघा आता इथेही कलर परत चेंज झालेला आहे. एक 7-8 मिनिटं झालेली आहेत परतून आणि याचा कलर आता व्यवस्थित झालेला आहे. आता या स्टेजला आल्यानंतर आपण यामध्ये 6 ते 7 चमचे या चम्मचनी म्हणजे पोहे खायच्या चम्मचनी शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आता इथं मी सुरुवातीला एक 5-6 चम्मच घातलेले आहेत आणि त्यानंतर मग आपण आवश्यकता वाटली तर आणखीन 1-2 चम्मच त्यामध्ये वाढवणार आहे. सुरुवातीला मी हे सगळं मिक्स करून घेतलेले आहेत, पहिले जे 5-6 चम्मच घातले होते ते, आणि त्यानंतर परत 2 चम्मच घालून घेतलेले. असे मी इथं पोह्याच्या चमच्याने 8 चम्मच शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. थोडाफार कमी जास्त झाला तरी चालू शकतो. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली होती बारीक, तीही घालून घेतलेली. आता यानंतर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हा जो खर्डा आहे तो चांगला व्यवस्थित स्लो गॅसवरती परत भाजून घ्यायचा एक 7 ते 8 मिनिटांसाठी, कारण की जेवढा चांगला भाजला जाईल तेवढा जास्त दिवस हा खर्डा टिकला जाईल आणि चवीलाही एकदम चविष्ट असा लागतो. तर बघू शकता इथं सतत हलवून घेते मी आणि त्याचा कलरही आता चांगला चेंज होत चाललेला आहे. तुम्ही इथं आता बघू शकता अशा पद्धतीनं खर्डा आहे तो बनवून घ्यायचा आहे. ज्यावेळेस त्याचा कलर असा होईल तर याच्यापेक्षाही आणखीन 1 ते 2 मिनिटं अजून मी हा खर्डा आहे तो परतून घेणार आहे. की जितका चांगला आपण परतू तितका चांगला आपला खर्डा बनला जातो आणि चविष्टही बनतो. आता इथं बघू शकता याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि सुकाही झालेला आहे. शेंगदाण्याचा जे कूट टाकला होता तोही व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. शेंगदाणा आणि मिरची चांगलं परतल्यामुळे या खरड्याला एक छान अशी चव येते आणि हा खर्डा भाकरीसोबत अप्रतिम असा लागतो. रोजच्या जेवणामध्येही तुम्ही याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही आता इथे बघू शकता आपला झणझणीत मिरचीचा खर्डा तयार झालेला आहे. आपण हा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी याचा वापर करू शकतो. अप्रतिम असा खर्डा तयार होतो. एकदा करून ठेवला की 20-25 दिवस हा फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. चला तर मग रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशा पद्धतीचा खर्डा करून बघा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला भेटतील. Thank you.